पाच ठिकाणी कॅमेरा ट्रॅप लावला त्याचे नेहमीचे तुम्हाला माहिती असेल ना कुठनं येणं जाणं त्याचं आहे
ते आमचे माणसं सांगते ना तसं.
कॅमेरा ट्रॅप लावा पहिल्यांदा ड्रोननी सगळं पहिल्यांदा बघून घ्या पुढं काय आता सध्या आहे का इथं आणि अनाउन्समेंट वगैरे करा. तुम्ही सुद्धा गावातल्या लोकांना सांगून द्या की लहान मुलं वगैरे, कारण काय ते सगळे बाहेर आले लोक है ना?
हो,
म्हणजे त्यांचा मुलगा काय आपला काय आपला लहान मुलगा आहे ते, म्हणजे त्याची काही चुकी नव्हती, तो तो आपल्या आई है ना, तर असा इन्सिडेंट परत व्हायला नको.
हा ना, आपला आपला तो आई जवळ चालत होता. आणि काही नाही, दहा मिनिटापूर्वी आला गावातून, दहा मिनिटापूर्वी गावातून आला त्याच्या मामाबरोबर आणि फक्त आई बरोबर गेला ना डायरेक्ट.
लगेच त्यांनी झडप मारली
बिबट्यांचं काय आहे ना, म्हणजे मोठ्या व्यक्तींवर शक्यतो हल्ले करत नाही है ना.
नाही
बिबट्या हा वाघासारखा नाही बिबट्या एकदम अं, असा प्राणी लाजळू प्राणी त्याला आवाज आला की लगेच पळून जातो तो. त्याचा एकच आहे कुत्री ते शेळ्या बकऱ्या आणि लहान मुलं तर त्याच्यामुळं लहान मुलांना शक्यतो अशा ठिकाणी आणू नका.
हं. आणू
है ना. मोठ्यांचा काही इश्यू नाही. आणि त्यात ते तुम्ही जरी काम करत असाल तरी पण तुमचं काहीतरी गाणे वगैरे वाजवणं किंवा बाकीचे काही मोबाईल गाणे लावून ठेवायचे, तुम्ही काम केलं तरी चालेल. आवाज झाला पाहिजे तिथे. शांतता असेल काय असेल ना तर मग ते थोडस है ना त्याचे अटॅक करायचे.
आणि हा, आणि विशेष म्हणजे हे मेंढपाळ लोक आहेत ना पहा, स- सर्वात सोपी शिकार ते आहे त्यामुळे ते ज्या ज्या त्यांच्या रुटीन.
त्याच्यामुळे त्याचा मेंढपाळ असेल नाही तर तिथं तुमच्या तो शेजारी तो फिरतोय तिथं.
हा हा हा.
त्याच्यामुळे येतो तो
आता आपल्याला
तर ते- ते थोडंसं त्यांना
त्यांना
शिरागड
इथे किती अंतर आहे मेंढीवाल्यांचं?
बरंच अंतर आहे पुढे आता.
हं, हं. पण अगोदर डांभुर्णीकडे इकडेच होतं ना
तुमचं ते पाणी दिलं ते. आता बघा ऊसाचं शेत आहे मी शिरूर मधनं आहे मी पुण्यामधनं आहे आमच्याकडे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम चालू आहे जुन्नर आणि शिरूर सगळं ऊसाची शेती आहे पाणी वगैरे दिलं की थंड वातावरण राहतं तो आतमध्ये जाऊन बसतो आणि लपायला जागा
थंड्यामुळे राहतो. नंतर नंतर बोलतो.
असेल असं एक अंदाजित वाटतं.
नाही, ठीक आहे.
हां हां
तुम्ही आज बघा हे सगळं drone वगैरे लावून staff वगैरे ठेवा.
परवाला परवाला एक डा मनवेलचा एक मा- शेतकरी होते त्यांना समोरासमोर दिसला होता.
हम्म, हम्म. मग तुम्ही इंटिमेट का नाही करत?
बैलगाड्यावर होता तो आणि ते त्याने मला आज सांगितलं जेव्हा हा इन्सिडेंट झाला तेव्हा त्याने आता मला
गावात पहिल्यांदा सांगा त्यांना बिबट वगैरे कसा दिसतो वाघ कसा दिसतो त्याचे पोस्टर्स लावून मग तिथं लिहा
Yes, sir.
सर.
की जर असा प्राणी कोणाला दिसला इथं है ना तर वन विभागाला कळ बघितलं तर कळेल तरी का असं काहीतरी दिसलंय त्यांना ठीक आहे आता तो एरिया जो आहे हा मार्क करून घ्या आणि इथं तुम्ही पेट्रोलिंग वगैरे वाढवा
सर.
हो सर.
गावातले लोक सुद्धा तुम्ही थोडस त्यांना सपोर्ट
परवा ते आपल्या यांनी दिसले ना ते नाण्याले नाण्या नाण्या
वारातून पै वर होतं म्हणजे तिकडे जायला
अरे खालून उतरलं ते, खालून उतरलं
बाप्पा.
त्याचा फिरवा दादा.
एक येत नाही या माणसा इकडे.
पहिलं घरी ताण लागली वाघा मग प्यायचं.
नाही मला ती घाला ती बरोबर.
सचिन दादा तिकडे जे पुढे ते रेंज नव्हते ना तिकडे बोलायला गेले.
नागरिकांना कळविण्यात येते की आपल्या परिसरात वन्य प्राणी बिबट याचा वावर असल्याने रात्रीच्या वेळेस उघड्यावर शौचास बसू नये, तसेच एकट्याने शेतात कामात जाऊ नये, लहान मुलांना शेतात नेऊ नये, तसेच लहान मुलांना एकटे सोडू नका. रात्रीच्या वेळेस शेतात जाणे टाळा टाळा. शेतात जाताना व येताना कामे करताना मोबाईलवर मोठ्या आवाजाने गाणे वाजवा. शेतातील कामे ही दिवसा संघटितपणे करावी. आपल्या परिसरात कुठेही वन्य प्राणी आढळल्यास वन विभागाशी संपर्क करावा असे जाहीर आवाहन वन विभागाकडून करण्यात येत आहे.